News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
तेव्हा तुम्ही बोलला दुसरं वगैरे.
सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि ज्या माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना या जिल्ह्याला अहिल्यानगर हे नाव दिलं, मला असं वाटतं की अहिल्यानगरच्या पत्रकारांबरोबर असा संवाद माझा पहिलाच आहे आणि म्हणून तुमचं स्वागत करतो. आणि जो ट्विटचा आपण मगाशी आता जो उल्लेख केला, मला असं वाटतं की ज्यांना भारताची संस्कृती माहिती नाही, ज्यांना महाराष्ट्राची संस्कृती माहिती नाही, ज्यांना छत्रपती शिवाजी महाराज काय आहे हे माहिती नाही, छत्रपती संभाजीराजे माहिती नाहीत, स्वातंत्र्यवीर सावरकर माहिती नाहीत, त्यांना आम्ही इतिहास शिकवावा ही फार दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असताना ज्या पद्धतीनं ट्विट केलंय, माझ्यापेक्षा तुम्ही चांगलं सांगू शकता, कारण मी एवढा काही त्याच्याबद्दल अभ्यास केलेला नाही की ट्विट कसं असावं. परंतु जे आज मी रेल्वेतनं प्रवास करत असताना साहित्यिकांसोबत होतो, त्या साहित्यिकांच्या ज्या प्रतिक्रिया होत्या की एखाद्या पक्षाच्या लीडरनं म्हणजे राहुल गांधींनी अशा पद्धतीचं ट्विट करणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे, त्यांच्या अस्मितेचा अपमान आहे, त्यांच्या विचाराचा अपमान आहे. हे मी बोलत नव्हतो. आज जे मी 1200 साहित्यिकांबरोबर 4-4.5 तास प्रवास केला, त्यांच्या अनेकांनी मला सांगितलं की त्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया दिली पाहिजे. आज माझा जो अनुभव होता पुण्यापासून अहिल्यानगरपर्यंतचा, तो अद्भुतपूर्व असा अनुभव होता. महाराष्ट्राची संस्कृती ज्यांनी जोपासली, परंपरा ज्यांनी जोपासली, मराठी भाषा ज्यांनी सुदृढ केली, साता समुद्रापलीकडे नेली, असे सगळ्या स्तरातले साहित्यिक, 1200 साहित्यिक त्या रेल्वेमध्ये आज प्रवास करत होते. त्यांच्याबरोबर मला वेळ घालवता आला. परंतु अनेकांनी JNU मध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे 10 कोटी रुपये देऊन छत्रपती शिवाजी महाराजांचं अध्यासन केंद्र सुरू केलं, त्याचं कौतुक केलं. आज या जयंतीच्या निमित्तानं आपल्या माध्यमातून मला महाराष्ट्रातल्या जनतेला सांगायचं की 27 तारखेला JNU मध्येच कुसुमाग्रजांच्या नावानं मराठीचं अध्यासन केंद्र देखील सुरू होत आहे. असे विविध उपक्रम मी मराठी भाषेच्या निमित्तानं करण्याचा निर्णय घेतला आहे. सोबत मी उद्योगमंत्री देखील आहे. या जिल्ह्यामध्ये उद्योग आले पाहिजेत, इथले MSME वाढली पाहिजे, तरुणांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतून अनेक उद्योजक उभे राहिले पाहिजेत. यासाठी पुन्हा एकदा मी या 15-20 दिवसामध्ये अहिल्यानगरचा दौरा करणार आहे. त्याच्यातनं देखील उद्योजकांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आज या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला मला इथे उपस्थित राहता आलं, त्यांना अभिवादन करता आलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी कला महाराष्ट्रातले लोक कलाकार जोपासतायत त्यातले एक कलाकार मला इथे राजेंद्र कांबळे देखील भेटले. त्यांनी ज्या पद्धतीनं पोवाडा सादर केला याचा अर्थ मराठीला टिकवण्याचं काम आणि मराठी आहे त्याच्यापेक्षा मोठं करण्याचं काम अशा शाहिरांनी देखील केलेलं आहे आणि तो देखील मला अनुभव इथं आलेला आहे.
देशद्रोहाचा गुन्हा दाखल.
परंतु जे अशा प्रकारचे वक्तव्य करणाऱ्या लोक या पुढल्या काळामध्ये कायदा करणार आहात का? कारण अशा प्रकारचे वक्तव्य वारंवार वारंवार होत असतात.
एकतर माझी याच्याबद्दलची भावना जी आहे स्पष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल किंवा आपले संत असतील, ज्ञानेश्वर असतील, रामदास असतील, एकनाथ असतील, तुकाराम महाराज असतील, आपले जे राष्ट्रीय पुरुष आहेत त्यांच्याबद्दल अशा पद्धतीनं ट्विट करून कायदा आणि सुव्यवस्था बिघडण्याचा प्रयत्न जे कोण करत आहेत त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला आहे. कालचं जे ट्विट आहे ते छावा चित्रपटाच्या पार्श्वभूमीवर आलेलं ट्विट आहे. कदाचित छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा युवकांच्या समोर जाऊ नये म्हणून काही लोकांचा प्रयत्न असेल, पण काल ज्यावेळी मी छावा चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत लक्ष्मण उत्तेकर त्यांच्याशी ज्यावेळी माझी भेट झाली त्यांना मी विनंती केली मराठी भाषेचा मंत्री म्हणून की छावा चित्रपट मराठीमध्ये डब करून त्यांनी आणावा, त्यांना जे काही सहकार्य लागेल ते महाराष्ट्र सरकार करायला तयार आहे. आणि मला सांगताना आनंद होतोय की लक्ष्मण उत्तेकर यांनी माझी मागणी तत्वतः मान्य केलेली आहे. 2 दिवसामध्ये विकी कौशल असतील, त्यांचे निर्माता असतील, लक्ष्मण म्हणजे उत्तेकर असतील, हे आम्ही एकत्र भेटणार आहोत. मला असं वाटतं की तो जर मराठीमध्ये आला तर मराठी मुलांना देखील अतिशय चांगल्या पद्धतीचा चित्रपट तो बघता येईल.
टॅक्स फ्री करण्याची.
येणारे
टॅक्स फ्रीचा काही निर्णय घेणार आहे का सध्या जो चित्रपट?
टॅक्स फ्रीच्या बाबतीमध्ये पूर्ण महाराष्ट्रातनं मागणी होते, त्याचा विचार काय करायचा हे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री ठरवतील.
अशा ऐतिहासिक चित्रपट ते येणार आहेत किंवा ते करू पाहतात, अशांना काही सरकार मदत करणार आहेत का भविष्य काळात?
मराठी चित्रपटासाठी मला असं वाटतं की अनुदान आहेच. आता हिंदी चित्रपट जो आलेला आहे तो जर टॅक्स फ्री करायचं ठरलं त्याचा बेनिफिट निर्मात्याला मिळणारच आहे, पण ते होईल की नाही मला माहित नाही, मी आपल्याला सांगतो.
अनेक जण जे आहेत ते ठाकरे गटाचे आपल्याकडे प्रवेश करत आहेत. येत्या काळात काही पुढे अजून मोठं काही प्रवेश होणार आहेत का?
ऑपरेशन टायगरचं काय झालं?
टायगरचं काय झालं?
ऑपरेशन टायगर हे नाव तुम्ही सगळ्यांनी मिळून महाराष्ट्रामध्ये दिलेलं आहे. मी अनेक वेळा असं सांगितलं की सध्या माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालची चालणारी शिवसेना ही वंदनीय बाळासाहेबांचे विचार पुढे नेणारी शिवसेना आहे. हे विधानसभेच्या निवडणुकीनंतर युबीटीच्या अनेक लोकांना पटलेलं आहे. त्याच्यामुळे कुठच्याही ऑपरेशनची आवश्यकता नाही. बाळासाहेबांचा विचार तंतोतंत माननीय एकनाथ शिंदे साहेब पुढे नेत आहेत याच्यावर विश्वास ठेवून त्यांच्या आकर्षणापोटी कुठच्याही ऑपरेशन शिवाय अनेक लोकप्रतिनिधी शिवसेनेमध्ये येत आहेत आणि भविष्यामध्ये येणार आहेत.
जशी नगरमध्ये उबाठा पूर्णपणे शिवसेने संपवली आहे तर महाराष्ट्रात काही चित्र होईल का?
काय ते
नगर जिल्ह्यामध्ये उबाठा पूर्णपणे तुम्ही संपवलेली आहे असं महाराष्ट्रामध्ये काही होईल का चित्र?
आता माझ्या ह्या सर्व सहकाऱ्यांचं श्रेय आहे ना ते. मी कुठचा पक्ष संपवला असं म्हणणार नाही, एवढी म्हणजे ही आमच्यामध्ये नाही, जे समोरच्यांमध्ये आहे. म्हणजे पदं गेली, मुख्यमंत्री पदं गेली, तरी सुद्धा आपण ज्या तोऱ्यामध्ये वावरतो त्या तोऱ्यामध्ये आम्ही वावरणारे नाहीत, शिंदेसाहेब देखील नाही. कुठचाही पक्ष संपत नसतो, परंतु पक्षामध्ये काम करणारी जी प्रवृत्ती आहे ही महत्वाची आहे. आज ही सगळी मंडळी एकनाथ शिंदे साहेबांसोबत का आली, तर ज्या सर्वसामान्य लोकांमध्ये जाऊन एकनाथ शिंदे साहेब काम करतात, त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतात, असे मुख्यमंत्री महाराष्ट्रानं बघितले होते का? असा नेता महाराष्ट्रानं बघितला होता का? याचं उत्तर नाही असावं. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या आकर्षणापोटी ही सगळी लोक कुठच्याही कमिटमेंट बेसिसवर आलेली नाही. ही एकनाथ शिंदे साहेबांच्या आकर्षणापोटी आणि त्यांना ताकद देण्यासाठी आणि त्यांचे हात बळकट करण्यासाठी आज आमच्यासोबत आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये हीच परिस्थिती आहे. रोज एकनाथ शिंदे साहेबांना 2 तास हे प्रवेशासाठी ठेवावे लागतात.
सर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये कोल्ड वॉर सुरू असल्याची चर्चा आहे.
आता कोल्ड वॉरची व्याख्या काय हेच मला कळत नाही. आज माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्याच्यामध्ये शिंदे साहेब होते, एकत्र हेलिकॉप्टरमधून शिवनेरीवर गेले, दोघांनी एकत्र, तिघांनी एकत्र भाषण केली. काल स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं सब थंडा थंडा कूल कूल आहे म्हणून, कुठेही कोल्ड वॉर नाही सांगितलं. त्यांनी स्वतःहून सांगितलं की आम्ही ज्या पद्धतीनं राजकारण करतोय त्याच्यामुळे कोणाचं तरी पोटामध्ये पोटसू उठलेला आहे, ते वाद लावायचा प्रयत्न करतायत, परंतु ते वाद आमच्यामध्ये लागणार नाही एवढे आमची युती महत्वाची आहे किंवा भक्कम आहे. शिंदे साहेबांनी एकदा स्टेटमेंट केल्यानंतर मी प्रतिक्रिया त्याच्यावर देणं योग्य नाही.
हिंदी में जानना चाहेंगे कि जिस तरह से
आज संजय राऊत बोलले, आज संजय राऊत बोलले की मंत्रिमंडळाच्या बैठकीचा अजेंडा लीक होतो आधी, जो उद्धव ठाकरे सीएम असताना तेव्हाही लीक व्हायचा आणि आताही लीक होतोय, तर त्यांनी अप्रत्यक्ष एकनाथ शिंदेना फितूर त्यांच्याकडून होतोय असं त्यांचं बोलणं होतं.
मी एक प्रश्न म्हणजे मी आपल्याला प्रश्न विचारतो असं भाग नाही, पण एक मला तुम्ही सांगा की एवढी एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करून 97 जागा लढल्यानंतर त्यांचे 20 निवडून आले आणि 80 जागा लढून आम्ही 60 निवडून आले. तर एक निश्चित आहे की यांच्या बोलण्याकडे कोणी लक्ष देत नाही. आपण पण का म्हणजे विनंती करतो लक्ष देऊ नका, एवढं मनावर घेऊ नका.
त्यांनी आज दुसरा एक विषय केला की
मी आदरानं सांगतो, कारण महाराष्ट्रानं मनावरच घेतलं नाही. म्हणजे कोणाच्या बोलण्यामुळं आता 97 वरनं 20 वर आले, त्याचं आत्मचिंतन त्यांनी करावं. पण त्यांच्या बोलण्यामुळं आम्ही मात्र 80तले जे आम्ही लढलो ते 60 वर गेलो. त्यांनी बोलत राहावं.
राऊतांचे आभार मानणार तुम्ही?
20चे 0 करण्यासाठी,
हा,
राऊतांचे आभार मानणार का?
20चे 0 करण्यासाठी.
मी कशाला मानू? आता आभार मानून त्यांना थांबवण्याची काही लोकांना गरज आहे.
आम्ही आभार मानण्यापेक्षा त्यांनी जी काय एकनाथ शिंदे साहेबांवर बदनामीकारक टीका केली त्याच्यामुळे आमचा शिवसैनिक पेटून उठला, जनता पेटून उठल्या, लाडक्या बहिणी आशीर्वाद देण्यासाठी पुढे सरसावल्या आणि म्हणूनच काही लोकांना पोटसूळ उठलेला आहे. आणि सगळ्यात का तुम्हाला सांगतो, 4 दिवसापूर्वी की 5 दिवसापूर्वी माननीय शरद पवार साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांचा जो सत्कार केला तो काही लोकांच्या वर्मी लागलेला आहे, त्याच्यामुळे हे परत सगळं चालू आहे.
त्याच्यावरच ते आज बोलले की दोन्ही पवारांनी जेव्हा महाविकास आघाडी येत होती तेव्हा एकनाथ शिंदेच्या मुख्यमंत्री पदाला विरोध केला दोन्ही पवारांनी, असं संजय राऊतांचं आज बोलणं आहे.
मला जिथपर्यंत माहिती आहे तिथपर्यंत शरद पवार साहेब असतील किंवा अजितदादा असतील हे दुसऱ्याच्या पक्षामध्ये हस्तक्षेप करत नाही, बरोबर आहे. काही लोकांनी असं सांगितलं स्वतःला मुख्यमंत्री होण्यासाठी की माननीय शरद पवार साहेब आणि अजितदादांनी तुम्हाला विरोध केलेला आहे, पण तो देखील मोठ्या मनाने एकनाथ शिंदे साहेबांनी स्वीकारला ना. मी अनेक वेळा असं सांगितले की शिंदे साहेबांचं नेतृत्व हे संवेदनशील आहे, भावनाप्रधान आहे. शिंदे साहेबांना विश्वासात घेऊन काही गोष्टी जर केल्या असत्या ती वेळ देखील आली नसती. आणि शिंदे साहेब काय सांगत होते की काँग्रेस बरोबरची आघाडी तोडा आणि नॅशनल अलायन्स करा, बीजेपी बरोबर परत अलायन्समध्ये या. ही प्रत्येक शिवसैनिकाची मागणी होती आणि त्याच्यावर विधानसभेला महाराष्ट्रानं शिक्कामोर्तब केलं. त्याच्यामुळे शिंदे साहेबांवर टीका करणाऱ्यांवर बोलण्यापेक्षा आम्ही विधायकरित्या महाराष्ट्रामध्ये काम करतोय आणि त्याची प्रचिती तुम्हाला अहिल्यानगरमध्ये आली ना, सगळे सगळे एकत्र आले.
दोन जिल्ह्याचं पालकमंत्री अजून काही तिढा सुटलेला नाही.
रायगड नाशिक.
आणि खरं तर मी अनेक वेळा सांगतो, मला झेपतील असे प्रश्न विचारले तर, कारण हे जे प्रश्न आहेत पालकमंत्री, बीजेपी, हे सगळे निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेब घेतात आणि त्यांना आम्ही अधिकार दिलेले आहेत. परंतु भरतशेठ गोगावलेंनी जी इच्छा व्यक्त केलेली आहे त्याच्यामध्ये वावगं असण्याचं काही कारण नाही, योग्य आहे.
आपण उद्योगमंत्री आहात. नगर जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या आधी मोठ्या प्रमाणात घोषणा होत्या MIDCच्या, त्याचे काही प्रस्ताव आलेले आहे, कारण किती दिवसामध्ये ते कार्यरत होते?
मला असं वाटतं की घोषणा नुसत्या झालेल्या नाहीत, आपण सगळे एकत्र मिळून शिर्डीमध्ये जाऊ. मी जे सांगितलं होतं की शिर्डीमध्ये डिफेन्सचा प्रोजेक्ट येणार आहे, त्याचं काम देखील सुरू झालेलं आहे. त्याला निबे डिफेन्स म्हणून जे आहे त्याला लँड अलॉटमेंट देखील आम्ही केलेली आहे आणि त्याचं काम देखील सुरू झालं. एक वर्षामध्ये तो फार मोठा प्रोजेक्ट उभा राहील आणि 2-1 हजार मुलांना त्याच्यातून रोजगार मिळेल.